मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना आपल्याला फोटोज वगैरे उपक्रमाचे किंवा काही गोष्टींचे फोटोज वगैरे वरिष्ठ पातळीवर पा पाठवावे लागत असतात किंवा आपल्याकडे फाईलला वगैरे आपल्याला ते आपल्याला सेव्ह करावे लागत असतात, ठेवावे लागत असतात. बऱ्याच वेळा अशा प्रकारचे फोटो आपल्याला आवश्यक असतात की त्या फोटोमध्ये आपलं निश्चित लोकेशन आपलं असायला पाहिजे की तो फोटो नेमका तुम्ही कुठं घेतलेला आहे आणि कोणत्या कामासाठी घेतलेला आहे. बऱ्याच वेळा आपल्याला वरच्या लेवलवरून असं सांगितलं जातं की तुम्ही या पद्धतीचं हे उपक्रम करत असताना त्या ठिकाणचा, त्या लोकेशनचा फोटो आम्हाला आवश्यक आहे. लोकेशनचं सगळ्या गोष्टी त्या फोटोवर नोंदवलेल्या असल्या पाहिजेत. अशा प्रकारच्या सुद्धा सूचना मिळेल मिळ मिळत असतात. सध्या लोकसभेचं काम कामकाज चालू आहे आणि लोकसभेच्या बा माध्यमातून मतदान मतदार जनजागृती करण्याच्या सूचना आपल्याला मिळालेल्या आहेत. आणि मतदान जनजागृती करत असताना आपण जे जे काही उपक्रम राबवणार आहोत, प्रभात फेरी असेल किंवा आणखीन काही असेल, तर त्यावेळी तुम्ही जे फोटो काढणार आहात आणि जे फोटो तुम्ही वरती पाठवणार आहात त्या फोटोला लोकेशन टॅग केलेलं असणं गरजेचं आहे. तर आता हे लोकेशनसह फोटो कसे काढायचे ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला विनंती आहे की तुमच्यापैकी अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनसुद्धा ऑन करा. चला तर मित्रांनो, पाहूया आपण की लोकेशनसह फोटो कसे काढायचे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला एका ॲपची गरज आहे. त्यासाठी आपण प्ले स्टोअरवर जाणार आहोत आणि प्ले स्टोअरवर गेल्यानंतर इथं सर्च विंडोमध्ये आपण टाईप करणार आहोत G P S map camera. इथं तुम्हाला शब्द दिसतोय बघा, G P S map camera हा ॲप्लिकेशन आपल्याला आवश्यक आहे. त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं बघा तुम्हाला दाखवतो कोणता आहे तो, एकच मिनिट. हे बघा, इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की इथं भरपूर आलेले, पण हा जो आहे G P S map camera हा आपल्याला घ्यायचा आहे. हा महत्त्वाचा आहे आणि याच्यावरच आपल्याला काम करायचं आहे. भरपूर आहेत पण मी तुम्हाला हा एक देतोय ज्याचं काम थोडंसं चांगलं आहे. तर जी पी एस मॅप कॅमेऱ्यावर मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर बघा इथं माझ्या इथं ओपन बटन आहे. इथं तुम्हाला काय होईल, इथं इन्स्टॉल बटन येईल पहिल्यांदा. तुम्ही त्याच्यावर क्लिक करून ते इन्स्टॉल होऊ द्यायचं आणि जेव्हा ओपन येईल तेव्हा त्याच्यावर ओपनवर क्लिक करायचं. सुरुवातीला ओपन केल्यावर मित्रांनो तुम्हाला वेगवेगळ्या परमिशन्स द्यायला लागतात. त्या परमिशन त्याला सगळ्या ॲलो करा. ॲलो केला नाही तर तो तो कॅमेरा काम करणार नाही. अशा पद्धतीनं काही ॲड येतील, त्या ॲड थोड्याशा एक दोन तीन सेकंद असतात, त्या क्लोज करायच्या. इथं क्लोजचं बटन आलं बघा, क्लोज करतो मी आणि आता हा कॅमेरा सुरू झालेला आहे. आता हा कॅमेरा सुरू झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं बघा, जेव्हा तुम्ही या हा कॅमेरा सुरू कराल तेव्हा ॲटोमॅटिक इथं काय झालेलं आहे बघा, ते लोकेशन सगळं इथं खाली आलेलं तुम्हाला दिसते. त्या लोकेशनचं नाव आलेलं आहे, गावाचं नाव, राज्याचं नाव, देशाचं नाव, त्यानंतर त्याच्याखाली त्याचा रोड वगैरे आलेला आहे, पिनकोड आलेला आहे आणि लॅटिट्यूड लॉंगटिट्यूड म्हणजेच अक्षांश रेखांशसुद्धा आलेले आहेत आणि तारीख आलेली आहे. हे सगळं या ठिकाणी त्या फोटोवर तुम्हाला आलेलं दिसत आहे. बस आता जस्ट तुम्ही काय करायचं आहे, कॅमेरा तुम्हाला जो फोटो काढायचा आहे त्याच्यावर कॅमेरा फोकस करा आणि क्लिक करा. क्लिक केलात की हा फोटो तुमचा क्लिअर आलेला आहे आलेला आहे. आता फोटो तुमचा गॅलरीमध्ये सेव्ह असेल तर तो गॅलरीमध्ये ओपन न करता मी डायरेक्ट इथूनसुद्धा ओपन करतो. गॅलरीमध्ये तो गेलेला आहे, पण इथं कलेक्शनमध्ये गेल्यानंतर बघा इथं गॅलरीवरच आपल्याला जातो परत मी. तुम्ही डायरेक्ट गॅलरीमध्ये जाऊनसुद्धा शोधू शकता. बघा हा तो फोटो आहे जो मी आता जस्ट क्लिक केला, इथं हा फोटो आहे आणि त्याच्याखाली सगळे लोकेशन डिटेल्स या फोटोचे आलेले आहेत. आता हा फोटो पाहिजे तिथं आपल्याला हा फोटो काय करता येईल, सेंड करता येईल व्हॉट्सअपला वगैरे. तर या पद्धतीनं किंवा याची प्रिंटही तुम्हाला घेता येईल. तर या पद्धतीनं तुम्हाला वॉ लोकेशनसह फोटो कसे काढायचे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, इतरांना शेअर करायलासुद्धा विसरू नका आणि पुनश्च एकदा विनंती, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया विविध शैक्षणिक माहितीच्या व्हिडिओसाठी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.